माझा प्रश्न आहे त्यांना आज ओपनली, बाळाभाऊ भेगडेंना भारतीय जनता पक्षात आणि गणेश भेगडेंना कोण विचारतं? त्यांना जर विचारत असतील तर मला जिल्हा अध्यक्ष का फोन करतात? मला भारतीय जनता पक्ष प्रदेश अध्यक्ष का फोन करतात? मला मुख्यमंत्री मोदींच्या कार्यालयातून का फोन येतात?
झाली आणि सांगितलं बाळा भेगडेचं गणेश भेगडेचं कोण ऐकतंय? अरे पठ्ठ्या, एकच सांगतो, माझं दैवत देवा भाऊ आहे. तुम्हाला आमची ताकद बघायची ना, सात तारखेनंतर तुमची टिकटिकच बंद करायची ताकद दाखवून देतो. मग बाळाभाऊ बाळाभाऊ करू नका. हा मामा, आता मामा जागा झालाय. लय गमती जमती चालू आहे हो. तर हा फोन करतो, मला हे सांगितलं जातं, आज तुमच्या आणि मावळच्या जनतेच्या साक्षीने शब्द देतो, या पुढं आमदार तुला भाजपच्या कुठल्या नेत्याचा फोन येणार नाही. हा बाळा भेगडेचा शब्द लक्षात ठेव. फक्त बाळा भेगडेच्या वरच्या नेत्याला वरती गेल्यावर मी भाजपचाच होतो असं बोलू नको. आणि इकडं आलं की राष्ट्रवादीच्या अजितदादाचा वरती जायचं, अहो मी तुमचाच आहे ना, मला तुम्ही निधी द्या. अहो निधी आणायचा देवा भाऊकून आणि सांगायची तर मीच आणला. जसं सूर्य उगवल्यानंतर एखाद्याला वाटतं सूर्य माझ्यामुळेच उगवला ना, तसं याला वाटतं मावळचा विकास फक्त माझ्यामुळेच होतोय. अहो गावच्या सरपंचालाही त्याचे अधिकार आहेत. आम्ही खूप संयमी आहोत, शांत आहोत, कारण आमच्या मावळच्या जनतेची संस्कृती संयमाची आहे, विचाराची आहे. अरे एक प्रशांत घेतला तर एवढे अशांत झाले, ही तर सुरुवात आहे. कारण या पंचायत समितीला बांधण्याचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्याला भाग्य लाभलं. इथं भाजप सेनेच्या सुवर्णाताई परत सभापती म्हणून बसणार त्या तुमच्या आशीर्वादाने.